मी मी ॲडव्होकेट मंगेश जेजुरीकर, मी खंडोबा देवाचा पुजारी म्हणून आज जे गावकऱ्यांनी मीटिंग बोलवली होती, ग्रामसभा बोलवली होती, त्या सभेमध्ये एक पुजारी म्हणून माझी भूमिका मी मांडलेली आहे. <clears throat> Malhar हे नाव हलालशी संलग्न होऊ नये आणि याचा कुठे गैरवापर, दुरोगामी परिणाम फार वाईट होणार आहे. म्हणजे कोणी आज मटण खायला बसले, दारू प्यायला, तो म्हणणार की मला मल्हार आण रे, हे कितपत योग्य आहे? हे कुठेही भविष्यात होता कामा नये. मल्हार नावाला एक फार महात्म्य, मोठा इतिहास आहे, हे दैवत आहे, हे श्रद्धास्थान आहे आणि ह्या नावाचा वापर, गैरवापर आम्ही जेजुरीकर पुजारी म्हणून कोणत्याही प्रकारे सहन करणार नाही, केला जाणार नाही. वेळ पडली तर आम्ही आमरण उपोषण करू, पण राणेंना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मार्तंड देवस्थानच्या विश्वस्तांनी Nitesh Rane यांनी जो मटण मार्केटला Malhar certification देण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्याला ज्या स्थान मार्तंड देवस्थानच्या ज्या विश्वस्तांनी पाठिंबा दर्शवला त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या सर्टिफिकेशनला जे नाव दिले त्याचा निषेध करण्यासाठी आज समस्त ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी यांची सर्वांची आज मिटिंग झाली. आजच्या मिटिंगमध्ये समस्त विश्वस्तांचा निषेध नोंदवण्यात आला की ज्यांनी याला पाठिंबा दिलाय, अशा चुकीच्या निर्णयाला यांनी पाठिंबा देऊ नये अशी भूमिका आहे. आणि त्यांच्या एकंदरीत दोन वर्षाच्या कारभारावरती आमची सर्वांची चर्चा झाली आणि आज या चर्चेतनं आमच्या अध्यक्षांनी आणि सर्व ग्रामस्थांनी असा निर्णय घेतला आहे की पोलीस स्टेशनला जाऊन या विश्वस्तांच्या विरोधात एक पत्र देणार आहोत व शासनाच्याकडे पण याचा पाठपुरावा करणार आहोत. आणि ग्रामस्थांचं असं मत आहे की यांनी जोपर्यंत यांची माफी मागत नाही मल्हार भक्तांची आणि खंडेरायाची जोपर्यंत मल्हार भक्त मार्तंडाची माफी मागत नाही तोपर्यंत यांना जेजुरीमध्ये गावबंदी करावी अशा सर्वांचा एकमताने निर्णय झालेला आहे.
Malhar certification याच्या मल्हार या नावाच्या विरोधात समस्त ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्ग यांची आत्ता जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्री महोदय नितेशजी राणे यांना निवेदनाद्वारे आम्ही विनंती असा अर्ज करणार आहोत की मल्हार हे नाव या सर्टिफिकेशनसाठी देऊ नये. या उलट ज्या विश्वस्तांनी या सर्टिफिकेशनला विरोध केला, समर्थन केलं, त्या विश्वस्तांचा समस्त ग्रामस्थांतर्फे आम्ही गावकरी निषेध करत आहोत. आमचे भूमिका जर मान्य झाल्या नाहीत तर आम्ही तिथून पुढे विश्वस्तांना गावबंदी किंवा गाव बंदचा पुढचं हे नियोजन राहील.
या ठिकाणी मी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीने अशी विनंती या सरकारला करत आहे की या ठिकाणी जो शासनाने निर्णय घेतला आहे मल्हार या सर्टिफिकेटाविषयी, तर याविषयी आमचं एक मत आहे. मणी आणि मल्ल हे जे दोन दैत्य होते त्यांचा संहार करण्यासाठी आणि आलेले हरण करण्यासाठी म्हणून हे मल्हार हे त्याचं नाव आहे. मुळात या नावाचा अपभ्रंश होता कामा नये, ही आमची प्रमुख भूमिका आहे. आपण कुठल्या सर्टिफिकेटला कुठलं नाव द्या हे आहे, परंतु या ठिकाणी आमची एक विनंती आहे शासनाला की मल्हार हे नाव या ठिकाणी देता कामा नये आणि जेजुरीकरांच्या सर्व आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत अशी शासनाला विनंती करतो. मल्हार हे नाव देऊ नका, अन्यथा जेजुरीकरांच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल.